बातमी बीडमधनं समोर येते. परळी मतदारसंघातील धर्मपुरी या ठिकाणी मतदान केंद्रावरचं सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप राजेसाहेब देशमुख यांनी केलाय. या ठिकाणी सीसीटीव्ही बंद करून मतदान केलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. या मतदान केंद्रावर राजेसाहेब देशमुख गेले असता त्यांचे आणि त्या कार्यकर्त्यांची बाचाबाची झाल्याचं देशमुख यांनी सांगितलं. धर्मपुरी मतदान केंद्रावर बोगस मतदान केल्याचा आरोप राजेसाहेब देशमुख यांनी केलेला आहे.
ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे वायर काढले. वायर काढून त्यांचं ते एकच माणूस बटन दाबायला सुरुवात झाली. तिथंच गेलं तर मला म- मी त्या ठिकाणी गेलो, मला सीसीटीव्हीचा कॅमेराचं कोणी वायर काढलं, तर त्याच्यावर माझे तिथं ते बाचाबाची झाली, मला धक्काबुक्की केली तिथं लोकांनी सगळ्या मतदान केंद्रामध्ये. मग या ठिकाणचे कुठलंही प्रशासन, पोलीस प्रशासन नाही, कुठलंही प्रशासन काम न करता प्रशासनच बटन दाबण्याच्या मार्गात पोलीस तिकडे झाडाखाली बसतात. या ठिकाणी कुठलाच कायदा व्यवस्था राहिली नाही. आता जलालपूरच्या महिलेचं बटन तेच दाबायले म्हणून त्यांनी बोललो म्हणून इथं आलो. महिला महिला कुणीच आता मताला यायला तयार नाही. तर नको काय करायचं मला, तीच बटन दाबायचं गरज का, फक्त शाही लावायले.
या संदर्भातील अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी स्वानंद देत आहेत. स्वानंद, आपण पाहतोय राजेसाहेब देशमुख यांनी गंभीर असा आरोप केलेला आहे. त्यांचा नेमका या ठिकाणी त्यांची तक्रार काय आहे?
ऋतुजा, नक्कीच राजेसाहेब देशमुख हे धर्मापुरी येथील एका मतदान केंद्रावर गेले असता त्या ठिकाणी त्यांना कॅमेरा बंद असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलंय आणि त्यांनी असा आरोपही केलाय की या ठिकाणी बोगस मतदानही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्या ठिकाणी कॅमेरा बंद करून एकच व्यक्ती मतदान करत असल्याचा त्यांनी मोठा आरोप केला होता. मात्र याबाबत धनंजय मुंडे यांना माध्यमांना माध्यमांनी विचारलं असता त्यांनी सांगितले की असे जे आरोप आहेत ते आत्तापासूनच होत नाहीत, तर लोकनेते गोपीनाथ मुंडे हयात असल्यापासून त्यांच्या काळातही असे आरोप विरोधकांकडून केले जायचे, कारण विरोधकांना आता त्यांचा प-, जो पराभव आहे तो दिसायला लागलाय, यामुळे असे आरोप केले जात असल्याचे स्वतः धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनीही सांगितलं आहे. ऋतुजा.